जय श्रीराम मंडळी, आज आपण जन्माष्टमी स्पेशल रेसिपी बनवतोय. खूप सोपी आहे, टेस्टी आहे. याआधी पण आपण एक रेसिपी बनवलेली आहे, अजून बघितलं नसेल तर मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, नक्की जाऊन बघा. छान खुसखुशीत ही बर्फी तयार होते. या बर्फी बनवण्यासाठी मी इथे कढईमध्ये 1 चमचा खसखस घेतलेली आहे. छान भाजून घेऊयात, खूप डार्क भाजायची नाही आपल्याला खसखस. आणि इथे आपली खसखस भाजून झालेली आहे. आता याच कढईमध्ये 1 कप मी किसलेलं खोबरं घेतलेलं आहे. खोबरं पण आपल्याला मस्त भाजून घ्यायचं आहे. खोबरंसुद्धा आपल्याला डार्क कलरमध्ये भाजायचं नाही आहे. इथे बघू शकता आपलं खोबरं देखील भाजून झालेलं आहे. आता आपण हे पण काढून घेऊयात. तर यामध्ये मी परत 2 चमचे तूप टाकून घेते आणि या तुपामध्ये आता आपल्याला डिंक तळून घ्यायचा आहे. त्यासाठी इथे मी 2 चमचे डिंक घेतलेला आहे. यातले काही साहित्य जर तुमच्याकडे नसतील तर तुम्ही ते स्किप करू शकता. डिंक छान फुलत आहे, आपल्याला डिंक कमी गॅसवरच तळून घ्यायचा आहे. आणि इथे बघू शकता आपला डिंक देखील मस्त तळून झालेला आहे. आता आपण हे काढून घेऊया. आणि यानंतर आपण याच तुपामध्ये काजू बदाम भाजून घेणार आहोत. इथे मी 10 ते 15 बदाम घेतलेले आहेत. बदाम पण आपण छान भाजून घेऊयात. एकदाच भाजून घेतलं तर काही वेळा बदाम काजू कच्चे होऊ शकतात, त्यामुळे मी इथे सेपरेट सेपरेट भाजून घेते. यात तुम्ही चारोळी, मनुके हे देखील टाकू शकता. आता आपले काजूसुद्धा छान भाजून झालेले आहेत, मी हे काढून घेते. यानंतर आपण खरबुजाच्या बिया भाजून घेणार आहोत. इथे मी 2 ते 3 चमचे या बिया घेतलेल्या आहेत. हे पण ऑप्शनल आहे, तुमच्याकडे नसतील तर तुम्ही नाही टाकलं तरीही चालते. हे पण आपण छान भाजून घेतलेलं आहे, काढून घेऊया. आता आपण हे सगळं भाजून घेतलेलं साहित्य मिक्सरमध्ये फिरवून घेऊयात. थोडंसं हे मी खलबत्त्यामध्ये फोडून घेतलेलं आहे, जेणेकरून मिक्सरमध्ये वाटताना ते एकदम बारीक वाटल्या जाईल. इथे ही पावडर तयार झालेली आहे. आता हे एका प्लेटमध्ये काढून घेऊन भाजलेलं खसखस आणि खोबरे यात टाकून हे छान मिक्स करून घेऊया. एकजीव करून घ्यायचं आहे आता आपल्याला हे. खोबरं कुरकुरीत भाजल्यामुळे हे मिक्स करताना त्याची पावडर होऊ शकते, आपल्याला पावडर करायची नाही आहे. इथे आपलं हे छान मिक्स झालेलं आहे. आता आपण पुढची स्टेप करूया. त्याच कढईमध्ये आपल्याला अर्धा कप गूळ टाकायचा आहे. गुळाऐवजी तुम्ही साखर टाकलात तरीही चालते. गुळाला आपल्याला फक्त वितळून घ्यायचं आहे, पाक वगैरे काही करायची गरज नाही आहे. ही बर्फी मऊ व्हावी यासाठी मी इथे थोडंसं पाणी टाकून घेते आणि गूळ मी छान वितळून घेते.
यात मी 1 चमचा इलायची पावडर टाकून घेतलेली आहे. इथे आपला गूळ पूर्णपणे वितळलेला आहे. गॅसची फ्लेम मी ऑफ करून घेते आणि यामध्ये तयार केलेले हे खोबऱ्याचं मिश्रण टाकून घेऊया आणि हे छान आपण मिक्स करून घेऊया. ही प्रोसेस थोडीशी आपल्याला पटकन करावी लागेल. इथे मी हे छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण हे एका प्लेटमध्ये टाकून घेऊयात. प्लेटला मी थोडंसं तूप लावलेलं आहे आणि हे पटकन सेट करून घ्यायचं आहे, कारण एकदा का हे गार झाल्यावर हे बिलकुल सेट होणार नाही, खूप वेळ लागेल सेट होण्यासाठी आणि बर्फी पण व्यवस्थित तयार होणार नाही. त्यामुळे हे जरा आपण फास्ट करून घेऊया. एकदम परफेक्ट छान सेट होते हे. इथे आपण हे सेट करून घेतलेलं आहे. यावर मी थोडंसं गार्निशिंग म्हणून Desiccated Coconut टाकते. आता आपण हे गार करून घ्यायचं आहे. 15 ते 20 मिनिट तुम्ही फॅन खाली जरी ठेवलात तरी हे गार होऊन जाते. हे छान गार झालेलं आहे. 20 मिनिट मी फॅन खाली ठेवले होते. आता आपण हे कट करून घेऊयात आणि हे मी छान कट करून घेतलेलं आहे. आता तुम्ही बघू शकता बर्फी एकदम परफेक्ट सेट झालेली आहे आणि एकदम जबरदस्त दिसते. वाव, पाठीमागच्या साईडने पण तुम्ही ही बर्फी बघू शकता. ह्यात गूळ वापरल्यामुळे आपली ही बर्फी हेल्दी झालेली आहे. इथे मी ही बर्फी कट केल्यावर तुम्ही या बर्फीचं टेक्स्चर बघू शकता, मस्त खुसखुशीत मऊसूद झालेलं आहे. या जन्माष्टमीला तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. कृष्णाला नैवेद्य म्हणून तुम्ही ही बर्फी ठेवू शकता. I hope तुम्हाला आजची ही रेसिपी आवडली असेल. आवडली तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्यामुळे. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीजसोबत. तर मस्त खा, मस्त राहा. Bye bye, take care, जय श्रीराम.